महाविकास आघाडीचे घटक पक्ष म्हणून उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाचा मेळावा नुकताच बदलापूर पूर्व परिसरातील कात्रप या ठिकाणी मोठ्या उत्साहात पार पडला. येत्या 20 मे 2024 रोजी होणाऱ्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सदरच्या मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. भिवंडी लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार बाळ्यामामा म्हात्रे यांच्या प्रचाराची रणनीती आखण्यासाठी हा मेळावा आयोजित केला असून येत्या निवडणुकीत बाळ्यामामा म्हात्रे यांना जास्तीत जास्त मताधिक्याने निवडून आणण्यासाठी आपण प्रयत्न करणार असल्याचे शिवसेना शहर अध्यक्ष किशोर पाटील यांनी सांगितले आहे. मेळाव्यात शहर तसेच ग्रामीण भागातून सुमारे 400 ते 500 पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित असल्याने हा मेळावा यशस्वी झाला असल्याचे किशोर पाटील यांनी म्हटले आहे.
आज मेळावा होता. आज निवडणुकीचं बिगुल वाजल्यानंतर पहिल्यांदा आम्ही सगळे एकत्र आलोय आणि आज जो उत्साह होता कार्यकर्त्यांचा तो बघून मी आनंदित झालोय. मला अपेक्षा नव्हती 400 ते 500 कार्यकर्ते इथे शहराचे होते, तसेच ग्रामीणचेही देखील कार्यकर्ते आले होते आणि त्यांचा उत्साह पाहून मलाही उत्साह वाढला. आणि आज मी माझ्या वतीनं सर्व कार्यकर्त्यांना माझ्या मी सूचना केलेल्या आहेत. इथे सर्वच पक्षाचे लोक होती माझ्या आणि त्यांनी देखील भाषणं केली आणि त्यांनी देखील त्यांना सांगितलेलं आहे की आजपासून आपण बाळ्यामामा जे महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत त्यांच्या प्रचाराला सुरुवात करतोय आणि सुरुवात आज केली आहे, पण 20 तारखेला या निवडणुकीत जे तुतारीचं चिन्ह आहे ते दाबून माझ्या वतीनं आणि माझ्या पक्षाच्या वतीने मी सांगतो, जास्तीत जास्त वोटिंग बदलापुरातनं काढून देण्याचं काम आम्ही सर्व शिवसैनिक करणार आहोत. महाविकास आघाडीतले तर सर्वच घटक पक्ष आमच्या सोबत आहेत. वंचितचाही जो राहिलेला भाग आहे ते त्यांच्या वरिष्ठांकडून निर्णय यायची वाट बघतायत, पण त्यांचीही हीच मनात त्यांच्या एक कटकट आहे की भाजप हद्दपार झालं पाहिजे. त्यासाठी भले वरिष्ठ पातळीवर त्यांच्या काही निर्णय झाले असतील, पण बदलापूरच्या वंचितच्या बऱ्याचशा लोकांशी माझे बोलणं होतं आणि त्यांनी मला सांगितलं आम्ही लवकरच तुमच्यात सामील होऊन बाळ्यामामांसाठी मतदानासाठी प्रयत्न करू.
प्रतिनिधी ऋतिकेश रोकडे, Lokpalak न्यूज, badlapur.